आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी खेड तालुक्यातील आवाशी ग्रामपंचायतीची सरपंचपदाची निवडणूक पार पडली. या निवडणुकीसाठी अध्यासी अधिकारी म्हणून चंद्रकांत जाधव, प्रभारी नायब तहसीलदार खेड यांनी कामकाज पाहिलं. यावेळी आवाशी ग्रामपंचायत सरपंचपदासाठी अमित अशोक आमरे यांचा एकच अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी माजी सरपंच राज आमरे, उपसरपंच संदेश शिगवण, आवाशी ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी नवनियुक्त सरपंच अमित आमरे यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. यावेळी सर्व लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच आवाशी ग्रामस्थांनी देखील सरपंच अमित आमरे यांना पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात.
नवनिर्वाचित सरपंच अमित आमरे यांची आज बिनविरोध निवड झाली. त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा आहेत. आम्ही सर्वांनी त्यांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे आणि गेले 3 वर्ष मी या ठिकाणी जवळजवळ 3 वर्ष सरपंच म्हणून काम केलं आणि अनेक योजना आम्ही सर्वांनी मिळून मार्गी लावल्या आणि भविष्यात जे जी कामं अर्धवट आहेत ती सर्व पूर्ण करतील अमित आमरे. त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे ठामपणे उभे राहू आणि गावाच्या विकासामध्ये महत्त्वाचं योगदान देऊ.
आज माझ्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि तो क्षणही आहे, कारण आज माझ्या आवाशी ग्रामपंचायतच्या सरपंचपदाची नियुक्ती झाली. त्याबद्दल मी सर्व माझ्या 9 सदस्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्या सदस्यांचे आभार मानतो आणि गावातील लोकांनी जो माझ्यावर आज उत्स्फूर्त विश्वास दाखवला त्याच्याबद्दलही गावातल्या सर्व नागरिकांचे मी आभार मानतो. आणि थोडक्यात गावाच्या विकासाबद्दल सांगायचं झालं तर गावाच्यामध्ये स्वच्छता, पाणी आणि विविध विकास कामं यांच्याबद्दल आम्ही भरपूर प्रमाणात काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्ही आता आलो म्हणजे काय वेगळं केलेलं नाही आहे, कारण जी कामं आम्ही ठेवलेली आहेत डोळ्यासमोर तीच आम्ही कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि गावचा विकास करण्याचा प्रयत्न करू आणि गावाची ग्रामपंचायतचं नाव जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कसं उज्ज्वल होईल ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आज या ठिकाणी विविध पक्षातले राजकीय प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी उपस्थित राहिले मला शुभेच्छा देण्यासाठी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला वर्ग उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार मानतो.